लालपट्टी विरुद्ध निखिल गायकवाड हवेली निळपट्टी.
सारंग थोरवे मावळ रेड, प्रसाद गायकवाड पुणे शहर ब्ल्यू. आखाड्याच्या जवळ या.
चोपन्न किलो नंतर सतरा वर्षाखालील एकसष्ट किलो, सतरा वर्षाखालील एकसष्ट किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय.
कोण जिंकला? ब्ल्यू इकडे.
चालू कुस्तीनंतर प्रणव चव्हाण मुळशी लालपट्टी, सार्थक लोखंडे खेड निळीपट्टी.
वेदांत राऊत चला स्वराज
विजूभाऊ विजूभाऊ पाहुणे,
पट्टीमध्ये वेदांत राऊत त्यानंतर
हा पाहुणे पाठवा.
लाल पट्टी, समर्थ चोपडे निळी पट्टी. चालू कुस्तीनंतर कुस्ती होईल. त्यानंतर अडतीस किलोच्या पहिल्यांदा तयार राहायचे. अडतीस किलो,
सर्वांचा मान सन्मान.
अडतीस किलो.
या ठिकाणी आपल्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी थोड्याच वेळात भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे कोषाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आगमन होतंय.
राज बिचिटकर रेड कॉस्ट्युम रेड पट्टी, राम इनामके ब्ल्यू निळी पट्टी,
तत्पूर्वी सर्व व्यासपीठावरील मान्यवर त्यांच्या स्वागताकरता व्यासपीठाकडे गेलेले आहेत.
साई सुतळे लाल पट्टी, एरा सोनटकर निळी पट्टी.
लाल चार निळा तीन.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वराज ठाकर विजय. चला स्वराज बोडके आतमध्ये चला. लाल पट्टी, समर्थ संबरे निळी पट्टी. अडतीस किलो चालू कुस्तीनंतर कुस्ती होणार आहे. राज बिचिटकर लाल पट्टी, राम इनामके.
हॅलो, संयोजन समितीमधील सदस्यांना विनंती की आपण लोकमान्य नगरच्या बाजूचं जे प्रवेशद्वार आहे त्यासाठी आपण जाऊन थांबायचे.
चालू कुस्तीनंतर अडतीस किलोच्या कुस्तीला प्रारंभ होत आहे. राज
स्वागताकरता त्या ठिकाणी मान्यवर थोड्याच वेळात पोहोचतायत. लोकमान्य नगरच्या बाजूचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याजवळ संयोजन समितीमधील सदस्यांनी जायचंय.
राज बिचिटकर लाल पट्टी द्यायचे, राम इनामके निळ्या पट्टीमध्ये येते. चालू कुस्तीनंतर अडतीस किलोची कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश दुबे दौंड विजयी. सारंग थोरवे मावळ रेड, प्रसाद गायकवाड पुणे शहर ब्ल्यू.